ओम नमो आदेश मित्रांनो, आज आपण भेट देणार आहोत श्री योगीराज चांगदेव महाराज यांच्या संजीवन समाधीला. चांगदेव हे योगमार्गातील अधिकारी पुरुष होते. योग सामर्थ्याने ते 1400 वर्षे जगले. तापी पूर्णा नदीच्या तीरावर गावाजवळच्या वनात चांगदेव महाराज डोळे बंद करून तपश्चर्या करीतच योगी झाले होते. त्यांच्या चांगल्या रूपावरून लोक त्यांना चांगदेव म्हणू लागले. एकदा त्यांच्या कानावर संत ज्ञानेश्वराची कीर्ती पडली तेव्हा त्यांना ज्ञानेश्वरांच्या भेटीची उत्कंठा देखील लागली. भेटण्यापूर्वी पत्र पाठवावे असा विचार करून त्यांनी पत्र लिहिण्यास घेतले, पण मायना काय लिहावा या संभ्रमातून त्यांनी कोरेच पत्र पाठविले. योगी असूनही चांगदेवामध्ये आत्मज्ञानाची आणि गुरुकृपेची कमतरता आहे असे निवृत्तीनाथांच्या लक्षात आले. त्यांनी ज्ञानेश्वरांना पत्राचे उत्तर लिहिण्यास सांगितले. त्याप्रमाणे संत ज्ञानेश्वर महाराजांनी जे उत्तर लिहिले ते चांगदेव पासष्टी या नावाने आजही प्रसिद्ध आहे. त्यानंतर चांगदेव, निवृत्तीनाथ, ज्ञानेश्वर, मुक्ताबाई व सोपान यांची भेट झाली. पुढे जेव्हा योगी चांगदेव ज्ञानेश्वरांना भेटण्यासाठी येत होते तेव्हा ते आपल्या योगसिद्धीच्या बळावर वाघावर स्वार झाले. सोबतच हातात नाग घेऊन आपल्या शिष्यांसोबत ज्ञानेश्वरांकडे आले. भेटीगाठीचा वेळी संत ज्ञानेश्वर महाराज आपल्या भावंडांसोबत एका पडक्या भिंतीवर बसलेले होते. चांगदेवांना बघून त्यांना त्यांचा अहंकाराची जाणीव झाली. याच्यातून चांगदेव महाराज मुक्त व्हावे त्यासाठी ज्ञानेश्वरांनी आपल्या दिव्य साधनेच्या बळावर भिंतीला पुढे चालण्याचे आदेश दिले आणि काय आश्चर्य, भिंत आपल्या जागेवरून पुढे सरकू लागली. हा चमत्कार पाहून चांगदेव महाराज अचंबित झाले व ज्ञानेश्वरांना शरण गेले. पुढे निवृत्तीनाथांनी चांगदेवांना आपल्या धाकट्या बहिणीचं शिष्य व्हावं अशी आज्ञा केली. चांगदेवांनी मुक्ताबाईंना गुरु मानले व श्री क्षेत्र पुणतांबा येथे गोदावरी नदीकिनारी चांगदेवांनी संजीवन समाधी घेतली. त्यांच्या समाधीच्या प्रसंगी भक्त पुंडलिक, संत नामदेव, निवृत्तीनाथ महाराज, मुक्ताई आणि स्वतः पांडुरंग यांच्याबरोबर अनेक संत महात्मे देखील उपस्थित होते. संत नामदेवांनी या समाधी सोहळ्याचे वर्णन अभंगाद्वारे केले आहे ते पुढीलप्रमाणे. समाधीची क्षेत्र घातली मनोहर, बसविले वर चांगदेवा. आनंदाने टाळ्या पिटीती वैष्णव भाट, लाविती पदर डोळियांशी. टाळ मृदुंगाचा झाला झनकार, केले योगेश्वर समाधीशी. सांडिली भूषणे आकर्णास, झाले वितग्न परब्रह्मासी. झाली येते क्षेत्र उन्मनीच्या संगे, निवृत्ती पांडुरंग ओसंडली. नामा म्हणे समाधिस्थ योगेश्वर, निघाले बाहेर देवभक्ता. तर मित्रांनो, संत चांगदेव महाराज यांची संजीवन समाधी शिर्डीपासून अवघ्या 17 किलोमीटरवरती आहे. ही समाधी क्षेत्र पुणतांबा येथे गोदावरी नदी किनारी आहे. मित्रांनो, तुम्हीही शिर्डीला आल्यानंतर या परिसराला अवश्य भेट द्या व अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ओम नमो आदेश. अलख निरंजन.
अलख निरंजन अलख, जय जय अलख निरंजन.